Chanakya अकॅडमीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि या रविवारी एका नवीन विषयासोबत आपल्यासमोर हजर आहोत, ज्यामध्ये नुकत्याच विधान महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा ईव्हीएमची चर्चा आता रंगली आहे आणि त्या कारणाने elction कमिशनवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. आपल्या सर्वांना ईव्हीएम कशी तयार झाली, कशासाठी तयार झाली, ईव्हीएम बाबत कोणकोणते प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होतात, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करणार आहोत. ईव्हीएम संदर्भात जे काही प्रश्न आपल्या मनात आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न या भागामध्ये करणार आहोत आणि उर्वरित काही भागात उर्वरित काही प्रश्नांची माहिती आपण पुढील भागात घेणार आहोत. त्या कारणानं व्हिडिओ सुरुवातीपासून नक्की बघा. सर्वात पहिल्यांदा ईव्हीएम कोणी तयार केली हा प्रश्न आपल्या मनात येतो. तर चला उत्तर जाणून घेऊ. ईव्हीएमची रचना निवडणूक आयोगाने दोन सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांच्या सहाय्याने केली आहे, जसे की भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, बंगलोर संरक्षण मंत्रालय आणि Electronic Corporation of India Limited, Hyderabad अणुऊर्जा विभाग. त्यानंतरचा दुसरा प्रश्न, वीज नसलेल्या भागात ईव्हीएमचा वापर कसा करता येईल? तर ईव्हीएमला वीज लागत नाही. E V M Bharat Electronics Limited Bangalore आणि Electronics Corporation of India Limited Hyderabad यांनी पुरवलेल्या सामान्य seven point five volt alkaline power बॅकअपवर चालतात. प्रत्येकी वन पॉईंट फाईव्ह व्होल्टच्या फाईव्ह ए आकाराच्या सेलचा वापर करून तयार केलेले, ज्यामुळे वीज जोडणी नसलेल्या भागातही ईव्हीएमचा वापर करता येणार आहे. म्हणजेच काय, बॅटरीचा यूज करून सुद्धा आपण ईव्हीएमला कार्यान्वित करू शकतो. ईव्हीएम मध्ये जास्तीत जास्त किती मते टाकली जाऊ शकतात हा प्रश्न आहे. तर जुन्या आवृत्तीच्या ईव्हीएम मध्ये म्हणजेच काय दोन हजार पासून ते दोन हजार पाचच्या मॉडेलमध्ये जास्तीत जास्त तीन हजार आठशे चाळीस मते टाकली जाऊ शकत होती. परंतु नवीन आवृत्ती ईव्हीएम दोन हजार सोळा नंतरच्या मॉडेलमध्ये दोन हजार मते जाऊ शकतात. त्यानंतरचा आपल्या मनातील प्रश्न आहे की जास्तीत जास्त किती उमेदवार हे ईव्हीएम पूर्ण करू शकतात? तर ईव्हीएम जास्तीत जास्त चौसष्ट उमेदवारांना पूर्ण करू शकतात. म्हणजेच का एक बॅलेटिंग युनिटमध्ये सोळा उमेदवारांची तरतूद केली जाते, म्हणजे सोळा उमेदवारांची लिस्ट एक त्या evm मशीनमध्ये असू शकते. आणि जर उमेदवाराची एकूण संख्या सोळा पेक्षा जास्त असेल तर दुसरे बॅलेटिंग युनिट म्हणजे evm machine पहिल्या बॅलेटिंग युनिटशी जोडले जाऊ शकते. ज्याप्रमाणे उमेदवारांची एकूण संख्या बत्तीस पेक्षा जास्त असल्यास तिसरे बॅलेटिंग युनिट संलग्न केले जाऊ शकते आणि उमेदवाराची एकूण संख्या अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त असल्यास जास्तीत जास्त चौसष्ट उमेदवारांसाठी नोटासह चौथे बॅलेटिंग युनिट संलग्न केले जाऊ शकते. दोन हजार तेरा नंतर उत्पादित केलेल्या ईव्हीएम मध्ये दोन हजार सहा नंतरची अपग्रेड केलेली आवृत्ती चोवीस बॅलेटिंग युनिटचा युनिट्स एका कंट्रोल युनिटला जोडल्या जाऊ शकतात, जे जास्तीत जास्त तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांना नोटासह सहभागी करून घेऊ शकते. त्यानंतर आपल्या मनातील प्रश्न आहे की ईव्हीएम ची किंमत काय असू शकते? ईव्हीएम वापरणे खूप महाग नाही का? तर त्याचं उत्तर खूप सोपं आहे, जे elction कमिशननं दिलेलं आहे की एका ईव्हीएम ची किंमत एक कंट्रोल युनिट आणि एक बॅलेटिंग युनिट, ज्यामध्ये बॅलेट पेपर हा जात असतो, तर त्याची किंमत आहे एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद चे जे मॉडेल आहे त्या ईव्हीएम ची प्राइस साडेपाच हजार प्रति युनिट ही होती आणि दोन हजार पासून ते दोन हजार पाच चे जे मॉडेल आहे त्याची ईव्हीएम ची किंमत हे आठ हजार सहाशे सत्तर प्रति युनिट आहे आणि दोन हजार सहा नंतरचे मॉडेल ईव्हीएम ची आठ हजार सहाशे सत्तर रुपये प्रति युनिट ही किंमत आहे. उत्पादन शुल्क, विक्री कर आणि वाहतूक इतर वगळून जरी सुरुवातीची गुंतवणूक काही जास्त असली तरी नंतर लाखोंमध्ये बॅलेटिंग पेपरच्या छपाईच्या बाबतीत झालेल्या बचतीद्वारे हे तटस्थ केले जाते. त्यामुळे वाहतूक, साठवणूक इत्यादी आणि मोजणी कर्मचाऱ्यांमध्ये कपात आणि त्यांची दिलेले जाणारे मानधन याचा सर्वांचा त्यामध्ये समावेश होतो. नंतरचा आपल्या मनातील प्रश्न आहे की आपल्या देशात लोकसंख्येचा मोठा भाग निरक्षर आहे, म्हणजेच काय त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे अशिक्षित मतदारांची अडचण होणार नाही का? तर याचं उत्तर आहे, खरे तर पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत ईव्हीएम द्वारे मतदान करणे सोपे आहे, जिथे एखाद्याला त्याच्या पसंतीच्या उमेदवाराच्या चिन्हासमोर किंवा त्याच्या जवळ मतदानाचे चिन्ह लावावे लागते, ते प्रथम अनुलंब आणि नंतर आडवे दुमडावे लागते, त्यानंतर ते मतपेटीत टाकावे लागते. या प्रकारची अगोदरची सिस्टीम होती. ईव्हीएम मध्ये मतदाराला उमेदवाराच्या नावाच्या आणि त्याच्या पसंतीच्या चिन्हासमोर फक्त निळे बटन दाबावे लागते आणि मत नोंदवले जाते. लोकांना त्यांची मते नोंदवण्यात कोणतीही अडचण आली नाही आणि खरे तर त्यांनी ईव्हीएमच्या वापराचे स्वागत केले. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न की मतपत्रिका मिसळल्यानंतर मतपेट्यांसह मोजणी मोत मतमोजणी केली जाते. ईव्हीएम वापरताना ही प्रणाली स्वीकारणे शक्य आहे का? तर होय. टोटलायझर नावाच्या उपकरणाचा वापर करून हे शक्य आहे. टोटलायझर मते मोजण्यासाठी एका वेळी चौदा कंट्रोल युनिट्स सामावून घेऊ शकतात. वैयक्तिक कंट्रोल युनिटची उमेदवार निहाय मोजणी न उघडता, परंतु सध्या हे वापरले जात नाही कारण टोटलायझर वापरण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करणे आवश्यक आहे. सरकारच्या कायदा आणि न्याय मंत्रालयाकडे तेच प्रतिबिंबित आहे.
त्यानंतर नववा प्रश्न की कंट्रोल युनिट आपल्या मेमरीमध्ये परिणाम किती काळ साठवते? म्हणजेच काय, जर आपण वोटिंग केल्यानंतर ती वोटिंगची रेकॉर्डिंग किंवा काउंटिंग ही किती वेळपर्यंत मशीन साठवू शकते? कंट्रोल युनिट दहा वर्ष आणि त्याहून अधिक काळ त्याच्या मेमरीमध्ये निकाल संग्रहित करू शकते, हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की बटन पुन्हा पुन्हा दाबून एकापेक्षा जास्त वेळा मतदान करणे शक्य आहे का? तर बिलकुल नाही. तर बॅलेटिंग युनिटवरील विशिष्ट बटन दाबताच त्या विशिष्ट उमेदवारासाठी मत नोंदवले जाते आणि मशीन लॉक होते. एखाद्याने ते बटन पुढे किंवा दुसरे कोणतेही बटन दाबले तरीही कंट्रोल युनिटवर दिलेले बॅलेट बटन दाबून मतपत्रिका सोडल्याशिवाय पुढील मत नोंदवले जाऊ शकत नाही. अशा प्रकारे ईव्हीएम एक माणूस एक मत हे तत्व सुनिश्चित करतात. त्यानंतरचा प्रश्न की ईव्हीएम योग्यरित्या काम करत आहे आणि त्याचे मत अचूक नोंदवले गेले आहे याची खात्री मतदाराला कशी करता येते? तर सोपं आहे की मतदाराने बॅलेटिंग युनिटमध्ये वरील उमेदवाराच्या नावावर आणि त्याच्या पसंतीच्या चिन्हासमोर उमेदवार बटन, निळे बटन दाबताच ज्या उमेदवाराला मतदान केले जाते त्या उमेदवाराच्या नावावर आणि चिन्हावर एक लहान लाल दिवा चमकतो. त्या प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. त्याचवेळी एक लांब बीप आवाज ऐकू येतो. अशा प्रकारे ईव्हीएम योग्यरित्या काम करत असल्याची आणि त्याचे मत अचूकपणे नोंदवले गेले आहे याची खात्री देण्यासाठी मतदाराला दृकश्राव्य म्हणजेच काय, डोळ्यांनी दिसणे आणि कानांनी ऐकू येणे हे दोन्हीही कृती एकाच वेळी घडतात आणि दृश्य असे दोन्ही संकेत आहेत. तर अशा प्रकारे आपण काही प्रश्न बघितले जे ईव्हीएमच्या वापराबद्दल शंका उपस्थित करणारे होते आणि अशा प्रकारे जे ईव्हीएमच्या वापराबद्दल प्रश्न उपस्थित करणारे होते आणि त्या कारणाने त्या सर्वांची मतं, त्या सर्वांची उत्तरं आपल्या सर्वांपर्यंत आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पुढील भागात आपण ईव्हीएम संदर्भात आणखी कोणत्या कोणत्या प्रश्न, कोणकोणते प्रश्न अनेक नागरिकांना भेडसावतात त्याची माहिती पुढील भागात नक्कीच बघणार आहोत. त्या कारणानं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय वाटते की ईव्हीएम बद्दल अनेकांच्या मनात ज्या शंका आहेत की ईव्हीएम चा गैरवापर सुद्धा होऊ शकतो, तुम्हाला सुद्धा तसंच वाटते का? नक्की आमच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहा. त्या सर्व प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. धन्यवाद.